हॅलो कलेक्टर साहेब बोलतो ना पूजा oh, oh, सर oh. oh. oh, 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 हो तुम सा तुम सा Hello? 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 हो बोल सर काय झालं माहितीये का धाराशिव झालं आणि त्या तिथे ना लोकांचं इतकं दुष्काळ आणि परेशान काय विषय असं झाला की ते तुमचं काही डान्स वगैरे व्हिडिओ नाही हॅलो हॅलो काय म्हणले काही डान्स वगैरे नाही ना फक्त नाही पण आता तर आपली नाही पण आता कार्यक्रम सोडायला सांगा तुमचं कर्तव्य काय पहिले हे काम करायचं आता तुम्ही ते करत बसेल तर होणार आहे का बरोबर ना तुम्हाला ओ, का तुम्हाला बरोबर बर ना, ते, ना। ते, तीन चार दिवस आपण कंटिन्युअसली इथे पूर परिस्थितीमध्ये लोकांना रेस्क्यू वगैरे करून ते सगळं करून मग पुन्हा रात्री मला तिथे जावं लागलं की मंदिर संस्थांचे अध्यक्ष पण मीच आहे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो की नाही कोणतं मंदिर मदत करताय का कोणतं मंदिरच्या लोक मदत करता इथं कोणते लोक मदत करताय एक लक्ष ठेवा तुमचं काम काय बरोबर ना बरोबर तुमचं कर्तव्य तुम्ही कलेक्टर कंपाऊंडरने एक लक्षात ठेवा बरोबर बरोबर तुम्हाला मला शिवाय द्यायची इच्छा होऊ लागल्या पण मी तुम्हाला शिवाय देत नाही कारण की तुम्ही ते सगळ्या लोकांना तेवढी हेल्प करा आपण सगळ्या हेल्प करतो मी इथे एक एकही व्यक्ती झाला धारा धाराशिवचा तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही कलेक्टर साहेबांना सांगतो तुम्हाला माझं नाव रमेश वाडी लक्षात ठेव करतो हो हो आपण सगळे मदत करतो तेच नाही ते आता तुम्ही सोडाय डान्स नाच नाही येते गौतमी पाटील तुम्ही यासाठी तुम्ही तुमचं काम करा पाहिलं इकडं हो हो सामान्य जनता इतकी चिडलेली ना तुम्हाला खेटर मारते बरं का बाद मध्ये बोलायचं रे मग मला हो आम्ही फक्त वाटलं पाहिजे तुम्ही कलेक्टर आहे का कंपाउंडर आहे तुम्ही हो बिंदाच नाचता कुठं आपलं ते काय तिथं काय आता बोललो इतकं वाईट वाईट बोललो असतो तुम्हाला पण आता काय बिलकुल यास यासं करू नका कलेक्टर आहे हो कलेक्टर आणि सर्व सामान्य लोकांची प्रतिमा काय चालली इथं महाराष्ट्राच्या बदलचा विचार करा बरं हो हो तर नालय का त्याच्यामध्ये तुम्ही पण नालय होणार आहे का हो बिलकुल एक इट्स व्हेरी रॉंग आहे हो थँक्यू